शेगाव तालुक्यात पहूरपूर्णा गावात सरकारी जमिनीत अवैध वाळू साठा, महसूल अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून आरोपीवर गुन्हा दाखल. शेगाव तालुक्यातील पहूरपूर्णा परिसरातील सरकारी जमिनीत अवैध वाळू साठवून ठेवण्यात आल्याची घटना उघडकीस आली असून या प्रकरणी महसूल विभागाच्या तक्रारीवरून पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला आहे. कायमी अप क्रमांक 319/2025 अन्वये कलम 303/2 भारतीय न्याय संहिता तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील कलम 48(7)(8) अंतर्गत आरोपीविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. फिर्यादी बाबुराव उखर्डा मोरे, वय 40, ग्राम महसूल अधिकारी पहूरपूर्णा यांनी दिलेल्या लेखी अहवालानुसार तहसीलदार दीपक बाजड हे पूर्णाकाठच्या वाळूघाटाची पाहणी करत असताना जुना पहूरपूर्णा गावठाण येथील गट क्रमांक 166 या एफ क्लास सरकारी जमिनीत अंदाजे 10 ते 12 ब्रास इतका अवैध वाळू साठा आढळून आला. या साठ्याची किंमत सुमारे 10,000 रुपये असल्याचे नमूद करण्यात आले. तहसीलदार यांच्या आदेशानुसार महसूल अधिकारी गजानन राजाभाऊ राऊत यांना पुढील कारवाईचे निर्देश देण्यात आले. त्यांनी घटनास्थळी उपस्थित राहून पंचनामा केला व रेतीचा साठा जप्त केला. सुरक्षेच्या दृष्टीने ही रेती खाजगी वाहनाच्या मदतीने वाडा संकुल शेगाव येथे हलवण्यात आली. दोन पंचाच्या उपस्थित तपासणी करून संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली गेली. या प्रकरणातील आरोपी नामदेव दादाराव थारकर, राहणार पौरपूर्णा, तालुका शेगाव यांच्या विरोधात अवैध उत्खनन व साठवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल प्रक्रिया police head constable Shamrao Dhikar यांनी पूर्ण केली असून पुढील तपास police head constable Surendrasingh Chavan यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. या कारवाईमुळे पौरपूर्णा परिसरातील अवैध वाळू व्यवहारांवर प्रशासकीय नियंत्रण वाढवणार असल्याचे निरीक्षक मंडळाने स्पष्ट केले आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.